नमस्कार, मी वैष्णवी आणि आज आपण खूप सुंदर अशी एक माळ बनवत आहे. तर त्याचं इथे तुम्हाला मटेरियल दिसत आहे काय काय घेतलं. तर ही गिअर वायर घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हे मणी आहेत, खरबुजी मणी म्हणू शकतो ते आहेत आणि ते 4 mmचे मणी आहेत. आणि येथे लॉक बीड्स आहेत आपल्या गिअर वायरला लॉक करण्यासाठी. त्याच्यानंतर जंप रिंग आहे आणि एक मोठा मणी घेतलेला आहे खरबुजी मणी. त्याच्यानंतर हे क्रिस्टल घेतलेले आहेत 2 कलरचे. हे क्रिस्टल जे आहेत तर हे 2 mmचे आहेत. त्याच्यानंतर गिअर वायरमध्ये आपल्याला लॉक बीड्स टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक जंप रिंग टाकायची आहे आणि व्यवस्थित त्याला जी आपली गिअर वायर आहे तर ती लॉक मणीच्या वरून खाली काढायची आहे आणि त्याला लॉक करायचं आहे. म्हणजे तेथे आपली जंप रिंग आहे तर ती व्यवस्थित तिथे लॉक होते. आपल्याला पक्कडचा वापर करायचा आहे. पक्कडचा वापर करून जो बीड आहे तर तो त्याला प्रेस केल्यानंतर ते तेथे फिक्स होतो. त्याच्यानंतर ना याच्यामध्ये लॉक बीड्स टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर मी क्रिस्टल्स टाकून घेते. तर हे बघा, सुरुवातीला मी ग्रीन कलरचे क्रिस्टल टाकून घेतलेले आहेत. तर इथे 4 क्रिस्टल टाकून घेतलेले आहेत ग्रीन कलरचे. त्याच्यानंतर ना आता रेड कलरचा क्रिस्टल टाकणार आहे. आणि आता हे आपले जे आहेत खरबूज मणी तर ते मणी घेतलेले आहेत आणि हे 4 mmचे मणी आहेत. तर याच्यामध्ये साईजेस येतात भरपूर, तर त्याच्यातले आपण कोणती साईज यूज करू शकतो. तर तो मणी टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतरनं रेड कलरचा टाकलेला आहे. त्याच्यानंतरनं आपला खरबुजी मणी आहे तर तो टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर रेड, तर ही माळ मला रेड कलरमध्ये करायची होती, त्याच्यामुळे मी ग्रीन कलरचे जे आपले क्रिस्टल आहेत तर ते एकदम पाठीमागं टाकलेले आहेत, ते जास्त दिसत नाहीत, आपल्या गळ्याला झाकून जातात. माझ्याकडे रेड कलरचे क्रिस्टल थोडे होते, त्याच्यामुळे मी ग्रीन कलरचे पाठीमागं टाकले आणि रेड कलरचे मध्ये टाकत आहे. तर याच्यामध्ये क्रिस्टलमध्ये देखील कलर येतात, आपल्याला पाहिजे त्या कलरमध्ये आपण टाकू शकतो, बनवू शकतो. तर इथे रेड कलरमध्ये छान वाटते म्हणून रेड कलर आपण इथे चॉईस केलेला आहे. तर आपल्याला ही जी गिअर वायर आहे तर ती बरोबर आपल्याला आपल्या गळ्याच्या आकाराची घ्यायची आहे. पाठीमागं आपण गोंडा जॉईंट करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या मानेपर्यंत ती तार आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर हे व्यवस्थित ओवत जायचं आहे आपल्याला. खूप सोपी माळा आहे आणि दिसायलाही खूपच सुंदर दिसते. तर बरोबर त्याचा मध्यभाग आल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये एक 8 mmचा जो आपण खरबुजी मणी घेतला होता तर तो टाकून घेतला आहे.
आणि त्याच्या साईडला ग्रीन कलरचे 2 क्रिस्टल टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता डिझाईन कशी बनवलेली आहे. मध्ये बरोबर एक 8 mmचा आपला मणी टाकून घेतलाय, त्याच्या साईडने दोन्हीकड क्रिस्टल टाकून घेतलाय आणि त्याच्या शेजारी दोन्हीकड 3-3 आपले खरबुजी मणी ओवून घेतलेत. आणि त्याच्यानंतर जसं आपण पलीकड माळ ओवली होती तर तशीच ओवायची आहे. एक ग्रीन कलरचा क्रिस्टल, त्याच्यानंतर ना एक आपला खरबुजी मणी, त्याच्यानंतर ना रेड क्रिस्टल आणि त्याच्यानंतर खरबुजी मणी, अशा पद्धतीने. आणि सगळ्यात शेवटी आपले जे ग्रीन क्रिस्टल होते तर ते ॲड केलेत. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला इथे लॉक बीड्स टाकून व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय लॉक बीड टाकलेला आहे, जंप रिंग टाकलेली आहे आणि ते व्यवस्थित लॉक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त जो आपला गोंडा होता तर तो गोंडा अटॅच करायचा आहे. याचा बरोबर मध्यभाग घेतला आणि ग्रीन कलरच्या वरती आपण लॉक बीड्स टाकले होते तर दोन्ही एक साथ आपण त्याला लॉक करतोय. तर हे लॉक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आता गोंडा अटॅच केल्यानंतर आपली खूप सुंदर अशी ही माळ तयार आहे. बघू शकता ही दिसायला खूपच सुंदर दिसत आहे आणि बनवायला फक्त 5 मिनिटांमध्ये आपली ही माळ तयार झालेली आहे. अशाच युनिक आणि नवीन नवीन डिझाईन्स बघण्यासाठी Aarohi Creationला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान सोपे डिझाईन्स तुम्हाला बघायला आणि शिकायला भेटतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा.